devendra fadnavis आणि अजित पवार या जोडीने एकनाथ शिंदेंना चक्क रडकुंडीला आणले. इकडे फडणवीस तर शिंदेंना काही विचारत नाही आणि तिकडे अजितदादा शिंदे गटाला निधी देत नाही. त्यामुळे जसे अमित शाह महाराष्ट्रात आले तर लगेच एकनाथ शिंदे रडत रडत त्यांच्याकडे गेले. नेमकं शिंदेंचं रडगाणं काय आहे, निखिल वागळे यांनी सगळं बाहेर काढलं.
चला, आमच्या पक्षाचे प्रमुख अमित शाह आहेत, का तुम्हाला काय त्रास आहे?
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं रडगाणं जे पहिल्या दिवसापासून आहे ते आजपर्यंत चालू आहे आणि म्हणूनच शिंदेना अमित शहांच्या दोन दिवसांच्या दर्या दौऱ्यात दोन दोनदा त्यांची भेट घ्यावी लागली आणि त्यांना आपली ही रडकथा सांगावी लागली. असा प्रश्न पडतोय की एकनाथ शिंदे सतत तक्रारी करत असतील आणि अमित शाह जर त्यावर उपाय काढत नसतील तर याचा अर्थ काय असतो? एकनाथ शिंदे यांची गरज भाजपला उरली नाहीये का? एकनाथ शिंदे आता नकोसे झाले आहेत का? हा खरा प्रश्न आहे. आणि योग्य वेळ येताच एकनाथ शिंदेना डच्चू दिला जाईल असं काही चित्र आहे का? तातडीने काही डच्चू वगैरे दिला जाणार नाही. जोपर्यंत शिंदे शांतपणे राहतायत सरकारबरोबर, काही गडबड करत नाहीयेत, काही काड्या घालत नाहीयेत, तोपर्यंत अमित शहांना काही समस्या होईल असं दिसत नाहीये. अमित शहाही शिंदेना डिस्टर्ब करणार नाहीत. पण दोन हजार एकोणतीसला भारतीय जनता पक्ष हा स्वबळावर लढणार आहे महाराष्ट्राच्या निवडणुका, असं अमित शहानी यापूर्वीच जाहीर केलेलं आहे. त्यामुळे हळूहळू शिंदेंची ताकद कमी करा, शिंदेना दूर करा, त्यानंतर अजित पवारांना दूर करा, असा कार्यक्रम अमित शाह आणि नरेंद्र मोदींनी राबवला महाराष्ट्रामध्ये तर अजिबात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंचं नेमकं रडगाणं काय आहे? एकनाथ शिंदेंचं रडगाणं एका वाक्यात सांगायचं तर हे आहे की आम्ही शिवसेना फोडली, अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, आधी मी तुमच्या बरोबर आलो, म्हणजे एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाबरोबर आले, त्यानंतर अजित पवार आले. पण अजित पवारांना जे महत्त्व दिलं जात आहे आता नव्या विधानसभा निवडणुकीनंतर, ते मला आणि माझ्या पक्षाला मिळत नाहीये. हे रडगाणं आहे एकनाथ शिंदेचं. एवढं सगळं दोन अडीच वर्ष करून सुद्धा, दोन अडीच वर्ष चांगलं सरकार चालवून सुद्धा मला जे स्थान मिळायला पाहिजे, मला जे प्रतिनिधित्व या सरकारमध्ये मिळायला पाहिजे ते मिळत नाहीये. देवेंद्र फडणवीस हे अजित पवारांना झुकतं माप देत आहेत आणि मला, माझ्या पक्षाला आणि माझ्या सहकाऱ्यांना जे महत्त्व मिळायला पाहिजे ते मिळत नाहीयेत. ही थोडक्यात एकनाथ शिंदेची तक्रार आहे, जी त्यांनी दोन वेळा अमित शहाना भेटून सांगितली अशा बातम्या आलेल्या आहेत. त्यांचा रोख हा अजित पवारांकडे होता. त्यांचं असं म्हणणं होतं की अजित पवार हे अंतर अर्थमंत्री आहेत आणि ते जास्तीत जास्त निधी आपल्या हातातला हा भारतीय जनता पक्ष आणि स्वतःच्या राष्ट्रवादी काँग्रेसला देत आहेत, ते शिवसेनेला फारसा निधी देत नाहीयेत. त्यामुळे शिवसेनेच्या मंत्र्यांची, आमदारांची विकास कामं सुद्धा रखडलेली आहेत. ही एक महत्त्वाची तक्रार होती. मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदे यांचं आपण रडगाणं अशासाठी म्हणतोय की दरवेळी एकनाथ शिंदे या तक्रारी करतायत, पण एकही तक्रार त्याच्यावर इलाज निघत नाही हे लक्षात घ्या. एकाही तक्रारीवर काही उपाय अमित शाह काढत नाहीयेत, देवेंद्र फडणवीसांना सूचना देत नाहीयेत, देवेंद्र फडणवीसांना आदेशही देत नाहीयेत आणि दुर्लक्ष करून पुन्हा दिल्लीला जात आहेत. यावेळेला काय होईल मला माहित नाही, पण वस्तुस्थिती ही आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दोघं मिळून शिंदे यांची कोंडी करतायत असं अनेक वेळेला दिसलेलं आहे. अजित पवारांची ताकद कमी असली, त्यांचे आमदार सदतीस असले, शिंदेचे आमदार छप्पन्न असले तरी सुद्धा अजित पवारांना अधिक महत्त्व मिळतंय हे एका दृष्टीने खरंच आहे. मग प्रश्न असा राहतो की शिंदेना महत्त्व का मिळत नाहीये? शिंदेचं महत्त्व संपलेलं आहे का? शिंदेचा उपयोग संपला आहे का? यावर लक्ष आपण केंद्रित करायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने शिंदेना त्यांनी मुख्यमंत्री पद दिलं, अडीच वर्ष शिंदे मुख्यमंत्री राहिले. शिंदे यांनी जे बंड केलं किंवा जी गद्दारी केली त्या गद्दारीबद्दल ही किंमत पुरेशी आहे असं मोदी आणि अमित शहाना वाटत असावं. या पलीकडे शिंदेना काहीही देण्याची गरज नाही, कारण शिंदे जाणार आहेत कुठे, करणार आहेत काय? शिंदे या सरकारमधून बाहेर पडू शकत नाहीत. जरी छप्पन सत्तावन्न त्यांचे आमदार असले तरी या सरकारमधून शिंदे अजिबात बाहेर पडू शकत नाहीत, ही त्यांची हिंमत नाही. जरी निवडणूक पाच वर्षांनी होणार असली तरी सरकारमधून बाहेर पडण्याची शिंदेची हिंमत नाही. याचं कारण शिंदे जर सरकारमध्ये न नसतील तर ते पूर्णपणे प्रभावशून्य होतील हे लक्षात घ्या, पूर्णपणे प्रभावशून्य. शिंदे यांची शिवसेना, त्यांचे सहकारी, त्यांचे आमदार, त्यांचे इतर मंत्री जे काही त्यांच्याबरोबर टिकलेले आहेत ते केवळ सत्तेमुळे टिकलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष कसाही वागला, अजित पवार कसेही वागले, devendra fadnavis कसेही वागले तरी सरकार सोडण्याची हिंमत शिंदे करणार नाही याची खात्री अमित शहाना आहे. आणि समजा एखाद्या क्षणी शिंदे यांच्या मनात बंड करावं असं वाटलं तर अमित शाह पुन्हा ईडी किंवा सीबीआय वापरू शकतातच. शिंदेंच्या एवढ्या भानगडी आहेत, शिंदेंची एवढी प्रकरणं आहेत की सर्व जी प्रकरणं फाईलमध्ये घालून ठेवली आहेत भाजपच्या हायकमांडने, ती कोणत्याही क्षणी बाहेर येऊ शकतात. शिंदेंचा अडीच वर्षाचा कारभारही स्वच्छ नाही. कुठे कुठे गडबडी झाल्या, कुठे कुठे घोटाळे झाले याची यादीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तयार ठेवलेली आहे. शिंदेंचा कोणीही मंत्री, आमदार, खासदार किंवा शिंदेंचा निकटवर्तीय कोणीही बंड करण्याचा विचार जरी त्याने केला तरी सुद्धा त्याला कोंडीत कसं पकडायचं हे भाजपच्या हायकमांडला, फडणवीस यांना, मुख्यमंत्री फडणवीस यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे शिंदे काय करू शकतात? प्रश्न असा आहे, शिंदे काय करणार आहे? शिंदे सरकारमधून बाहेर पडणार नाहीत. आत्ता जी शिंदेना मागणूक मिळते ती जरी कायम ठेवली तरी शिंदे फारसा आवाज करू शकत नाहीत हे अमित शहांना माहिती आहे. म्हणून अमित शाह त्यांच्या तक्रारीची फारशी दखल घेताना दिसत नाहीये. दुसरी मी गोष्ट तुम्हाला सांगतो की शिंदे यांची जी लोकप्रियता होती, शिंदे यांना अडीच वर्षात मुख्यमंत्रीपदाच्या काळात काही लोकप्रियता मिळाली होती. ती लोकप्रियता एकनाथ शिंदे राजकारणी म्हणून मिळाली नव्हती, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री मधून मिळाली होती. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना लोकांमध्ये जात होते, लोकांना जे हवंय ते देत होते, निधी वाटप करत होते. ही शिंदे यांची ताकद होती. ती ताकद मुख्यमंत्रीपद गेल्याबरोबर खतम झालेली आहे, लक्षात घ्या. आता शिंदे फोकसमध्येही नाहीत मुख्यमंत्रीपद नसल्यामुळे. ते उपमुख्यमंत्री आहेत. उपमुख्यमंत्री पदाला घटनात्मक दर्जा काही नाही, त्याला काही अर्थ नाही. अजित पवारांना जे महत्व आलंय ते ते अर्थमंत्री असल्यामुळे महत्व आलंय, लक्षात घ्या, उपमुख्यमंत्री असल्यामुळे आलेलं नाहीये. त्यामुळे शिंदे यांचं पद गेल्या बरोबर, मुख्यमंत्री पद गेल्याबरोबर त्यांची ताकदही खाली उतरलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे भारतीय जनता पक्षा इतकं चांगलं कुणीही जाणत नाही. भाजपला बरोबर माहिती आहे की शिंदे एक ठराविक काळ लोकप्रिय होते, लाडकी बहीण योजना अमुक तमुक, पण आता याच योजनांमुळे, लाडकी बहीण योजना असेल, पन्नास टक्के दरमाफी एस टीमध्ये असेल किंवा इतर काही योजना असतील, या योजनामुळे शिंदेना जी लोकप्रियता मिळाली त्याच योजनामुळे महाराष्ट्र सरकार अडचणीत आलेलं आहे. महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये पैसा नाहीये, खडखडाट आहे, महाराष्ट्र कर्जबाजारी झालेला आहे, हे लक्षात घ्या.
त्यामुळे शिंदे आता काहीही करू शकत नाहीत हे पूर्णपणे या लोकांना माहिती आहे. म्हणजे शिंदे यांचं जे महत्त्व आहे अमित शहांच्या लेखी ते पूर्वीपेक्षा खूपच कमी झालेलं आहे. तेव्हा अमित शाह आणि शिंदे यांचा फार चांगला संवाद आहे, अमित शहांच्या शिंदे जवळचे आहेत, हा जो भ्रम शिंदेंचे सहकारी सर्वत्र पसरवत होते तो आता दूर व्हायला हरकत नाही. जसजशा महापालिकेच्या निवडणुका जवळ येतील तसतसा भाजप शिंदेंवरचा दबाव वाढवेल हे मी तुम्हाला पूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. माझा हा अंदाज आहे की शिंदेंवरचा दबाव भाजप वाढवेल आणि ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या सहा महानगरपालिका आहे तिथे शिंदेंच्या बरोबरीने वाटा भाजपला मिळाला पाहिजे असा आग्रह भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते धरतील आणि आधीच कमकुवत झालेल्या शिंदेना ते स्वीकारण्याशिवाय कोणताही इलाज राहणार नाही हे लक्षात घ्या. शिंदे यांची ताकद हळूहळू कमी करत आणायची आणि शेवटी त्यांना बाय बाय करायचा ही भाजपची रणनीती चालली आहे. दोन हजार एकोणतीसला शिंदेही भाजपबरोबर असतील आणि अजित पवारही भाजपबरोबर असतील का हे प्रश्नचिन्ह कायम राहणार आहे. कदाचित दोघांनाही भाजप रामराम करेल हे लक्षात घ्या. शिंदेपासून सुरुवात झालेली आहे, हळूहळू भाजप अजित पवारांकडे सुद्धा वळेल. शत प्रतिशत भाजप हे भाजपचं महाराष्ट्रातलं स्वप्न आहे आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत हे स्वप्न साकार करण्याचा भाजप प्रय-, प्रयत्न करणार आहे. आणि शिंदे यांना जे कमी महत्त्व मिळत आहे किंवा शिंदे यांना जे दूर ठेवलं जात आहे त्याचं कारण नेमकं तेच आहे, लक्षात घ्या. हळूहळू हाच प्रयोग अजित पवारांवर होणार आहे.